नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तूर विकावी की ठेवावी, मार्च महिन्यात कसा राहील तुरीला बाजारभाव, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा तूर बाजारात येण्यापूर्वीच तुरीचे दर हे प्रति क्विंटल 12,500 रुपयापर्यंत पोहोचले होते. मात्र नव्या हंगामाच्या सुरुवातीलाच बाजारभाव कोसळून सध्या काही शेतकऱ्यांना 7,500 रुपयाचा हमीभाव सुद्धा मिळालेला नाही. जसजशी बाजारात तुरीची आवक वाढली तसतसा तुरीचा दर हा घसरतच गेलेला आहे. पण आता सध्या तुरीला सरासरी दर 6,800 ते 7,100 रुपयाच्या दरम्यान मिळत आहे. म्हणजेच पुढील 2 आठवडे हाच बाजारभाव स्थिर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि नंतर हा बाजारभाव तुरीचे पुन्हा वाढतील, कारण 2 आठवड्यांनी बाजारात येणाऱ्या तुरीची आवक ही कमी होत असल्यामुळे दबावात आलेले दर पुन्हा वाढतील. विशेष कारण म्हणजे यंदा महाराष्ट्र सरकारने तूर खरेदीसाठी 2,97,000 टनाची मर्यादाही ठेवलेली आहे. पण सध्या खरेदी केंद्रावर तूर विकण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी असल्यामुळे दर किमान 2 आठवडे असेच कायम राहतील आणि नंतर तुरीचे भाव पुन्हा वाढतील अशी माहिती बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा तूर संबंधित माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.